आज मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा वाळवणाचा पदार्थ घेऊन आलेली आहे आणि ते म्हणजे बाजरीच्या खारोड्या. तर बाजरीच्या नुसत्या खारोड्याच नाही दाखवणार आहे, तर बाजरीच्या खारोड्या, चकल्या आणि पापडसुद्धा दाखवणार आहे. आणि हे पापड मस्त असे ज्वारीच्या पापडासारखेच होतात, पांढरे शुभ्र होतात आणि खायला देखील चांगले लागतात. आणि हे सगळं जे साहित्य आहे, हे जे पदार्थ बनवले आहे मी फक्त एका बॅटरपासून बनवलेले आहे. आणि आता काय होतं, बरेचदा पाऊस वगैरे येतो सकाळच्या वेळेस. जर आपण रात्री बॅटर भिजवून ठेवलं तर सकाळी पाऊस येतो आणि मग आपल्याला खूप टेन्शन येतं कसं करायचं म्हणून. तर आता बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही. मी तुम्हाला एका छान पद्धतीने तुम्हाला मी हा जो पदार्थ, हे तिन्ही पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे की बॅटर आपलं खराब नाही झालं पाहिजे म्हणून काय करायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि खूप छान असे पापड खारोड्या यांचा आस्वाद घ्या. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे तरी पण कुठेही स्किप करू नका आणि चला करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे मी ही बाजरी घेतलेली आहे, 1 किलो आहे आणि ही मी 3 दिवस पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि छान अशी भिजलेली आहे. मी याचं पाणी वगैरे अजिबात फेकलेलं नाही. तर ही 3 दिवस अशीच भिजत घातलेली होती, त्याच्यामुळे छान असा आंबटसर असा वास येतो आहे याला. तर ही आता छान अशी धुवून घ्यायची थोडीशी, खूप जास्त चोळून धुवायची नाही, म्हणजे त्यातला आंबटपणा गेला नाही पाहिजे. आणि मी अशी चाळणीवर निथळत ठेवली आहे. छान अशी गाळून घ्यायची, जी शेवटी जे खडे वगैरे असतात ते निघाले पाहिजे म्हणून शेवटी गाळून घ्यायची. आणि ही सावलीतच मस्त अशी कापडावर कॉटनच्या वाळू घातलेली आहे मी. सावलीमध्येच घालायचं आहे वाळू, उन्हात घालायचं नाही. आणि खूप जास्त असं वाळवायचं नाही, अशी कडक वगैरे, थोडीशी नरम राहिली तरी चालेल. कमीत कमी 3 तास असं सावलीमध्ये आपल्याला वाळवायची आहे, म्हणजे पूर्ण कोरडी झाली पाहिजे आणि हलकीशी वाळली पाहिजे. बघा हाताला थोडी नरमच लागते पण तरी पण अशी वाळलेली आहे. तर मी 3 तास अशी वाळत ठेवली होती सावलीमध्ये. तर आता काय करते, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पूर्ण दळून घेणार आहे, चांगलं वाटून घेते मिक्सरमध्ये. हे बघा असं थोडं थोडं घ्यायचं आणि वाटत जायचं. तर मी हे वाटून घेतलेलं आहे एक भांडं. तर आता मी हे चाळून घेते. तर हे चाळायची गरज पडत नाही, पण आपल्याला पापड करायचे आहे म्हणून तर थोडंसं चाळावंच लागेल, कारण पापड छान झाले पाहिजे आपले पांढरे शुभ्र. तर म्हणून हे मी चाळून घेत आहे. तर आपल्याला जेवढे पापड करायचे आहे तेवढं आपण इथे चाळून घ्यायचं आहे. तर मी थोडीशीच पापड तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. खूप छान होतात ते पापड, एकदम तुटत नाही काही नाही. तर बघा मी थोडंसं एक कटोरी फक्त इथे मी चाळून घेतलेलं आहे मोठ्या कटोऱ्याने. आणि बाकीचं जे बॅटर आहे ते पुन्हा म्हणजे जी बाजरी आहे ती अशी थोडी दरदरीच म्हणजे अशी थोडी जाडसरच मी वाटून घेणार आहे मिक्सरला. आणि हे जे चाळलेलं वरचा कोंडा आहे तो सुद्धा मी यामध्ये टाकणार आहे. आणि जे चाळलेलं जे आहे पीठ ते वेगळं ठेवणार आहे पापडसाठी, आणि हे जे खारोडे आहेत त्या खारोडीचं पीठ आहे ते वेगळं ठेवणार आहे. याच्याने खारोड्या तयार करायचे कारण ते जाडसर आहे म्हणून. तर आता दुसऱ्या दिवशी मी ते अजिबात भिजत वगैरे टाकलं नाही, ते बॅटर वगैरे तसंच ठेवलं होतं मी. आणि आता मी चुलीवर तुम्हाला तयार करून दाखवते. तर मी एक ह्या कटोऱ्याभर मी इथे पीठ घेतलं होतं आणि 4 कटोरे मी इथे पाणी घातलेलं आहे त्याच कटोऱ्यानी. आणि थोडंसं व्हिडिओ स्किप झाला होता त्याच्यामुळे फक्त मी हे आत्ताच भिजवलेलं आहे, अगदी आत्ताच म्हणजे पाणी मांडलं आणि अंदन हे मांडलेलं आहे इथे पाणी आणि भिजवून घेतलं थोडंसं पाण्याने.
आणि इथे मी एक कटोरा पाणी काढून घेते. जर जास्त झालं तर मग थोडंसं पातळ होईल म्हणून मी काढून घेते, त्यासाठी पाणी थोडंसं मी जास्त घातलेलं आहे. तर मी इथे वाळल्या मिरच्या घालत आहे, आपल्या आवडीनुसार वाळल्या मिरच्या घालू शकता तुम्ही. थोडंसं इथे तीळ घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे चवीला आणि थोडासा जिरा घालायचा आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे वाळवणाच्या पदार्थामध्ये, कारण वाळल्यानंतर ते थोडं खारट होऊ शकतात, म्हणून मीठ कधी पण वाळवणाच्या पदार्थामध्ये कमीच घालायचं आहे. तर हे बॅटर आहे बघा, असं भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे हे जर बॅटर जर रात्री भिजवलं आपण तर काय होतं, सकाळी जर पाऊस आला तर मग पंचायत पडते, म्हणून हा बॅटर वेळेवर भिजवायचा, तरी पण खूप छान असे आपले पापड तयार होतात. बघा इथे मी ह्या पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि सोबतच हे टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त करायचे असतील तर मग थोडीशी दोघी जणींची मदत घ्यायची, पण थोडीशीच आहेत म्हणून मी एकटीच करत आहे. तर हे जे उरलेलं पाणी मी एक कटोराभर काढून ठेवलं होतं तर ते सुद्धा मी इथे वापरलेलं आहे. म्हणजे आपल्याला एक कटोरा जर पीठ असेल किंवा एक वाटी पीठ असेल तर 4 वाटी आपल्याला बरोबर पाणी इथे पाण्याचं प्रमाण पाहिजे आहे. तर मी ते बाकीचं थोडंसं पाणी उरलं होतं ते सुद्धा टाकून घेतलं. तर अशा प्रकारे मला एक वाटीला 4 वाटी पाणी इथे लागलेलं आहे. असं जर बॅटर आपण वाळलं ठेवलं तर आपल्याला म्हणजे ज्या दिवशी ऊन आली, 1-2 दिवसांनी जरी ऊन आली किंवा पाऊस पडत असला तर दुसऱ्या दिवशी ऊन आली तर आपण हे बॅटर भिजवून सोबतच आपण हे इथे पापड तयार करू शकतो. तर छान असं 10 ते 15 मिनिट आपल्याला असे खतखत होतपर्यंत असं शिजू द्यायचं आहे. बॅटर जसं आपण ज्वारीचं करतो त्याचप्रमाणे हे करायचं आहे. बाजरीचे पापडसुद्धा खूपच टेस्टी होतात आणि पौष्टिकसुद्धा होतात. हे लहान मुलांना तर छान असे आवडतात आणि चवीला तर खूपच सुंदर लागतात. तर बघा आता त्याच ते भांड्यातलं पूर्ण जे हे पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे मी छान असं, आणि आता तेच भांडं पुन्हा मांडलेलं आहे. बघा हे कोरडंच आहे, ते मी नंतर भिजवलं. आणि हे जे आता खारोड्या तयार करायचे आपल्याला, तर एक डबा मी हे पीठ घेतलेलं आहे बाजरीचं जे वाटलेलं होतं ते, आणि त्याच डब्याने मी इथे 1.5 डब्बा पाणी मांडत आहे, त्याच भांड्यामध्ये मांडत आहे, दुसरं भांडं नाही भरवत आहे मी, कारण मी एकाच दिवशी करणार आहे. हे थोडंसं केलेलं आहे. तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी हे पापडसुद्धा मी तुम्हाला असे डायरेक्ट दाखवून राहिले. चमच्याने पळीने इथे पापड मी टाकलेले आहे वाळत पॉलिथिनवरच टाकायचे आहे, म्हणजे पाणी वगैरे मारून काढायची गरज पडत नाही, डायरेक्ट निघतात. तर आता हे ह्या पाण्यालासुद्धा छान असं अंधण आलेलं आहे, उकळी आलेली आहे. आणि याच्यातलं सुद्धा पाणी मी हा अर्धा डब्बा पाणी काढून घेते. जो मागचा डबा टाकला होता पाण्याचा तो डब्बा मी काढून घेते पाणी. म्हणजे आपल्याला पाणी थोडंसं म्हणजे कमी झालं तरी चालेल, आणि जर जास्त झालं तर मग भरपूर वेळ लागेल पाणी आटवायला आणि पुष्कळ म्हणजे जर गॅसवर कराल तर भरपूर वाया जाईल. तर इथे मी मीठ आणि तीळ टाकलेलं आहे आणि इथे वाटण टाकलेलं आहे, मिरची, हिरवी मिरची आणि लसणचं आणि थोडंसं जिरंसुद्धा वाटून घेतलेलं आहे, म्हणजे खारोड्यांना छान अशी टेस्ट येईल. आता मी थोडंसं बाईची मदत घेतलेली आहे, माझ्याकडे कामाला असतात त्या, तर ते नेहमी करू लागतात माझी मदत. तर मी त्यांना असं हलवायला लावत आहे आणि हे पीठ मी थोडं थोडं सोडत आहे. जर जास्त प्रमाणात असलं तर दोघीजणी असल्या तर थोडंसं म्हणजे बरं पडते.
तर असं मी एकदा असं हलवायचं आहे एका हाताने आणि दुसऱ्या हाताने टाकायचं आहे. उकळी आल्यानंतरच टाकायचं आहे आपल्याला. आणि आता हे संपूर्ण जे वाटण वगैरे उरायलं होतं ते सुद्धा मी टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये खूप छान अशी टेस्ट येते ह्या वाटणाला, मस्त लागतं. तर बघा असं छान असं शिजू द्यायचं आहे आणि चांगलं याला पण मस्त असं 15 मिनिट चांगलं आरामात शिजू द्यायचं आहे. 15 मिनिटापर्यंत छान असं शिजून जातात खारोड्या, खारोड्यांचं जे पीठ आहे ते. आणि आता मी 5 मिनिट असं झाकून ठेवणार आहे. बघायचं आहे विस्तव अजिबात बुडाला लागलं नाही पाहिजे हे. तर थोडीशी काळजी घ्यायची आहे, जेव्हा चुलीवर करतो तेव्हा जास्त काळजी घ्यावी लागते, गॅसवर आपण आरामात कमी करून ठेवू शकतो. तर 15 ते 20 मिनिट हे सुद्धा मी पीठ शिजवून घेतलं होतं. झाकत जायचं आणि उघडत जायचं आणि हलवत जायचं पुन्हा. तर हे सुद्धा मी पीठ शिजवून घेतलेलं आहे. आणि दुसरं पाणी मी अजिबात नाही टाकलं, फक्त एक डब्याला एक डब्बा पाणी मला इथे लागलेलं आहे. तर छान असं पीठ शिजलेलं आहे. आता आपल्याला गरम गरम आहे म्हणून थोडंसं मी इथे काढून ठेवत आहे. आणि हाताने आपल्याला खारोड्या तोडायचा कंटाळा येतो, तर मग अशा वेळेस काय करायचं, असं चकलीचा साचा असतो त्याच्याने आपण ह्या चकल्यासुद्धा पिळून घेऊ शकतो. त्याच एकाच बॅटरनी चकल्या आणि खारोड्यासुद्धा तयार करून घेऊ शकतो. याच्यामध्ये कुठलाही कोंडा वगैरे मी फेकलेला नाही आहे, सगळा कोंडा उपयोगात आलेला आहे. आणि ह्या वळ्या थोड्याशा ह्याच्या खारोड्या थोड्याशा काळपट दिसतात कारण बाजरीच्या असल्यामुळे. नंतर बघा थोड्याशा ह्या खारोड्यासुद्धा तोडून घेतलेल्या आहे आणि ते सुद्धा वाळू टाकलेले आहेत. तर आता पापडसुद्धा बघा छान असे ज्वारीच्या पापडासारखे दिसून राहिलेले आहेत. तर हे पॉलिथिनवर टाकल्यामुळे छान असे पटकनच निघतात. तर दुपारी मी 3 वाजता हे पलटवून घेतलेले आहे आणि ह्या चकल्यासुद्धा मस्त अशा कापडावर वाळू टाकल्या होत्या, तर त्यासुद्धा अशा छान अशा वाळलेल्या आहेत बघा, अजिबात तुटल्या नाही आणि खूप छान अशा चांगल्या 2 ते 3 दिवस मी कडकडीत उन्हामध्ये ह्या खारोड्या वाळू टाकलेल्या आहे. आणि ह्या अशासुद्धा अशा कच्च्यासुद्धा छान लागतात खारोड्या, खूप मस्त लागतात कुरुम कुरुम अशा. तर बघा चकल्यासुद्धा खूप सुंदर अशा तयार झालेल्या आहे, एकही तुटली नाही आणि काही नाही, मस्त अशा चकल्या आपल्या ह्या इथे तयार झालेल्या आहेत. आणि पापडसुद्धा खूप सुंदर असे तयार झाले आणि पापड सगळ्यात जास्त पापड टेस्टी लागत आहेत. तर बघा तळूनसुद्धा दाखवते मी तुम्हाला, मस्त असे ज्वारीच्या पापडासारखे हे बाजरीचे पापड इथे तयार झालेले आहे. बघा पांढरे पांढरे झालेले आहेत छान असे, अजिबात असे लालसर वगैरे झाले नाही आणि तुटलेसुद्धा नाही अजिबात. तर आता मी पापडसुद्धा तळून दाखवते आणि चकलीसुद्धा तळून दाखवते. ह्या चकल्या किंवा खारोड्या अशा खूप फुलत नाही कारण ते पीठ जास्त शिजलेलं असतं त्याच्यामुळे जास्त असं फुलत नाही, पण छान अशा मस्त अशा लागतात टेस्टी. आणि खारोड्यासुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. आणि हे हवाबंद डब्यामध्ये मस्त असे वर्षभर आपण ठेवू शकतो आणि किंवा वर्ष 2 वर्ष आरामात टिकतात आणि केव्हाही तळून आपण खाऊ शकतो, ज्यावेळेस फोडणीचं वरण वगैरे असेल त्यावेळेस, किंवा मग असंही उन्हाळ्यामध्ये भूक लागते किंवा मुलांना आपण केव्हाही हे खायला देऊ शकतो. तर बघा किती सुंदर अशी पापड आपले तयार झालेले आहे आणि खूप सुंदर असे दिसायलाही आणि खायला तर तेवढे टेस्टी झालेले आहेत आणि चकल्यासुद्धा छान झालेल्या आहेत. आता तळूनसुद्धा दाखवते तुम्हाला एक पापड किती असा कुरकुरीत झालेला आहे. तर मस्त असे छान असे पापड तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.